ए दादा, या बघ सावंतवाडी सालईवाड्यात सेल आले, काय काय बरा बरा येईल मरे. चल मरे गं.
ए मी ना, माका टाइम.
चल मरे, काय भाव खातो, चल.
जा, तयार जा, चल जाऊया.
चल जातोय.
तर विधिक घेतलंय आणि मी पोचलंय आपली ग्राहकपेठ सालईवाडा सावंतवाडी. हयसर विविध प्रकारचे स्टॉल लागलेले असत. तुमका खाण्याच्या वस्तूपासून आपल्या दैनंदिन जीवनात लागणारे सर्व वस्तू हयसर उपलब्ध असत. पण आमचो लक्ष खंय होतो? खाण्यावरती. ह्या म्हणा लागला बडीशेप मस्त आहे, एकदा ट्राय करून बघूया. तर मस्त बेकी होती. त्याच्यानंतर पुढे गेलो तर थर्मास, स्क्रबर वगैरे भेटले. कन्व्हर्टेबल फर्निचरचे स्टॉल लागलेले होते. ही बघा खुर्ची कन्वर्ट झाली का शिडीमध्ये जाता. या फोल्डेबल टेबल आपण फोल्ड करून खंय पण नेऊ शकतो. त्याच्यानंतर ही चेअर ना आराम चेअर, हैसर पायाक मसाज करू शकतात तुम्ही. आणि जर ह्या बाहेर काढलात ना तर टेकान झोपलात तर मस्तपैकी आराम करू शकता. ह्या ह्या चान्सच शोधित असता. ह्यो आडाळो कॉर्नरला अटॅच करून तुम्ही वापरू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे चॉपिंग बोर्ड पण होते. आणि ही खुर्ची कन्वर्ट झाली का इस्त्री मारूचा टेबल तयार होता. ह्यो बघा पोळपाट विथ हँडल. आणि ह्यो बाकडो जर चेंज केलो ना तर डायनिंग टेबल मध्ये तयार होता. फिरान फिरान दमलो तर विधिक मसाजर दिसले, त्याच्यावरती जाऊन बसलो तर बॅक मस्तपैकी मसाज जाऊन इली. ही नेट बघा, ही जर तुम्ही रेग्युलरली वापरलास तर तीस पर्सेंट गॅस सेव्ह होता आणि वर्षाक तीन सिलेंडर कमी लागतात. तर वाट कसली बघतात, लवकरच आपली ग्राहक पेठला भेट द्या. सेल फक्त पंधरा ते सत्तावीस ऑगस्ट पर्यंतच असत. धन्यवाद.